चला, आज आपण आता काल आपण एक खेळ शिकलो, बरोबर की नाही? तर बघा, आज मी इथं काय आणलेत? फुलं आणलेत, हो की नाही? मग आपल्या अवतीभोवती खूप रंग असतात, असतात की नाही? आपल्या घरात पण वेगवेगळ्या रंगाच्या वस्तू असतात, आपल्या शाळेत वेगवेगळ्या रंगाच्या वस्तू असतात. आणि तुम्ही पण बघा, वेगवेगळ्या रंगाचे काय घातलेले आहेत? कपडे घातलेले आहेत. प्रत्येकाच्या ड्रेसचा रंग वेगवेगळा आहे, बरोबर की नाही? मग आज आपण काही रंग माहीत करून घेणार आहोत. काय माहीत करून घ्यायचे? रंग. मग त्यासाठी आपण इथं काय आणलेले? फुलं आणलेत. बघा बरं, माझ्या हातात कोणत्या रंगाचं फुल आहे? पांढऱ्या. हा कोणता रंग आहे? पांढरा रंग आहे. या फुलाचा रंग कोणता आहे? पांढरा आहे. पांढऱ्या रंगाचं अजून काय काय असतं बरं? इथं पांढरा ड्रेस कुणी कुणी घातलाय बरं? हा बघा, तनुजाचा पण ड्रेस मध्ये पांढरा रंग आहे, हिच्या अवनीच्या ड्रेस मध्ये पांढरा रंग आहे, बरोबर की नाही? माझ्या हातात पांढऱ्या रंगाचं फूल आहे. तुमच्या दाताचा रंग कोणता आहे बरं? दाताचा रंग कोणता आहे तुमच्या? दाखवा बरं तुमचे दात, ई करा. कोणता रंग आहे दाताचा? पांढरा. म्हणजे या रंगाला कोणता रंग म्हणतात? पांढरा रंग म्हणतात. फुलांचा रंग पांढरा असतो. मोगऱ्याची फुलं कशी असतात? पांढरी असतात. आता आपण दुसरं फुल घेऊया. हे बघा, हा रंग पांढरा आहे का आता? नाही, आता हा रंग वेगळा आहे. आता हा कोणता रंग आहे? लाल. कोणता रंग आहे? लाल रंगाचं फुल आहे हे, बरोबर की नाही? लाल रंगाचं हे फुल आहे. लाल रंगाचं अजून काय असतं रे? सांगा बरं. तुम्ही एखादं फळ खातात का लाल रंगाचं? कोणतं? लाल रंगाचं कोणतं फळ असतं? हा, टरबूज. टरबूजाचा रंग कसा असतो? लाल असतो. आपल्याला लागल्यावर आपलं रक्त निघतं. रक्ताचा रंग कोणता असतो? लाल रंग असतो. हा, म्हणजे हा कोणता रंग झाला? लाल रंग. बघा, आपल्या या गुच्छामध्ये अजून एक लाल रंगाचं फूल आहे, बरोबर की नाही? अजून तीन आहेत का? हो, अजून आहेत. हे बघा, हे पण कोणत्या रंगाचं फूल आहे? मग मला आता सांगा, या लाल रंगाच्या खाली हे काय आहे? पान आहे. मग या पानाचा रंग कोणता आहे?
हिरवा.
हिरवा. कोणता रंग आहे?
हिरवा.
हिरवा. पानाचा रंग कोणता असतो हरीश? हिरवा. आणि ह्या फुलाचा रंग कोणता आहे?
लाल.
लाल. प्रत्येक फुलाच्या खाली असं हिरव्या रंगाचे असतात देठाच्या तिथं, बरोबर की नाही? आपल्या झाडाला कोणते पानं असतात? लाल पानं असतात का?
लाल.
हिरवे पानं असतात. लाल पानं कधी होतात? वाळून गेल्यावर. चला, आता आपण दुसरा रंग बघूया. हा रंग माहिती का कोणता आहे?
कोणता रंग आहे?
गुलाबी.
गुलाबी. बघा किती छान छान गुलाबी रंग आहे. आपण गुलाबी रंगाची लिपस्टिक लावतो. आवडते का नाही लिपस्टिक मुलींना? हा, हा आहे गुलाबी रंग.
गुलाबी रंग.
गुलाबी रंग. चला, आता आपण दुसरा बघूया. बघा.
झेंडूचा फूल.
झेंडू नाही हे. काल मी सांगितलं होतं, कोणतं फूल आहे? सूर्यफूल आहे. हे झेंडूचं फूल नाहीये.
सूर्य.
सूर्यफूल. आणि याचा रंग आहे पिवळा.
पिवळा.
कोणता रंग आहे?
पिवळा.
पिवळा. कोणता रंग आहे?
पिवळा.
पिवळा. सूर्यफूल हे आपल्या शेतात दिसतं की नाही? चला, आता आपण दुसरा रंग बघूया. हे बघा, हा पण एक रंग आहे. कोणता रंग आहे हा?
गुलाबी.
हा गुलाबीच रंग आहे.
गुलाबी.
हा जो गुलाबी रंग आहे, हा गडद गुलाबी आहे, डार्क गुलाबी, आणि हा फिक्कट आहे, बरोबर? म्हणजे रंगामध्ये सुद्धा वेगवेगळे रंग असतात, काही गडद असतात, काही फिक्के असतात. हे दोन्ही गुलाबी रंगाच्या घरातले. ठीक आहे. आणि आता अजून हे कोणता आहे?
हे अजून एक पांढरा.
पांढरा. त्याच्यानंतर ह्याला पानं कोणते आहेत?
हिरवे.
हिरव्या रंगाचा आहे. आता आपण अजून एक रंग बघूया. सगळेजण आपल्या डोक्याला हात लावा. काय लागतंय डोक्यावर हे? केस. काय आहे ते? मग केसाचा रंग कोणता आहे?
काळा.
काळा. आपल्या केसांचा रंग कोणता असतो?
काळा.
काळा. आजोबा झाल्यावर केसांचा रंग कोणता होतो? पांढरा. कोणता रंग होतो?
पांढरा.
मग आज आपण कोणते कोणते रंग बघितले? आता मी फूल धरणार, तुम्ही रंगाचं नाव सांगायचं. कोणता रंग?
लाल.
लाल. हा कोणता रंग?
पांढरा.
पांढरा. हा कोणता रंग?
पांढरा.
पांढरा. हा कोणता रंग?
पिवळा.
पिवळा. हा कोणता रंग?
गुलाबी.
गुलाबी. आणि हा कोणता रंग?
गुलाबी.
गुलाबी. मग आज आपण इतके मोठे रंग शिकलो. मग आता तुम्ही घरी गेल्यानंतर काय करायचं आहे? या रंगाचं तुम्हाला काय काय दिसतंय ते तुम्ही मला उद्या सांगायचं आहे. पिवळ्या रंगाचं घरात काय आहे, पांढऱ्या रंगाचं काय आहे, लाल रंगाचं काय आहे, उद्या मला तुम्ही त्या वस्तू सांगायच्या. सांगणार ना सगळे? चला, आता एकदा टाळ्या वाजवा.